शंभर टक्के दहशतीचं वातावरण सोमवार पेठेत गेले पस्तीस वर्ष आहे. तुम्ही मला सांगा, दहा वर्ष ते बिनविरोध झालेत. आता ह्या सगळ्या गोष्टी मी सांगावं का तुम्हाला? दहा वर्षात त्यांनी काय काय केलं, दहा वर्षात बिनविरोध केलं, कुणा कुणाला कुठून कुठून उचललं, काय काय केलं, या सगळ्या गोष्टी आम्हाला माहित आहेत.
नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. फलटण नगर परिषदेची रणधुमाळी सध्या जोरदारपणे सुरू आहे आणि याच नगर परिषदेसाठी फलटण प्रभाग क्रमांक एक मधून या ठिकाणी अपक्ष उमेदवार राहिलेले देविदास पवार, त्याचबरोबर नर्मदा किसन पवार या दोन उमेदवार आहेत आणि देविदास किसन पवार यांचे बंधू प्रसाद शेठ पवार आपल्याशी बोलण्यासाठी उपलब्ध आहेत. प्रसाद शेठ, आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
खरं तर तुम्ही या निवडणुकीच्या रिंगणात उतरला आहे. तुमची तुमचे बंधू उभा आहेत, तुमच्या आई उभा आहेत, दोन्ही जागांवर या ठिकाणी निवडणूक लढवत आहात. तुमची पहिली प्रतिक्रिया?
सर्वप्रथम निश्चयाचा महामेरू, बहुत जणांचा आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी श्रीमंत योगी श्रीमंत योगी, देश धर्म पर मिटने वाला एक शिवा का छावा था, महाक्रमी महाप्रतापी एकही शंभू राजा था. असे आपले आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, तसेच आपले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले या सर्व मोठे जेवढे महापुरुष आहेत सर्वांना मी वंदन करून आज माझ्या पहिल्या मुलाखत तुमच्याशी सुरुवात करतोय. नमस्कार, माझं नाव प्रसाद किसन पवार पाटील. माझे मोठे बंधू देवीदास किसन पवार पाटील ते ओपनमधनं आज वॉर्ड क्रमांक एक मधनं व माझी आई नर्मदा किसन पवार पाटील वॉर्ड क्रमांक एक मधनं एस सी महिला सीटमधून दोन्ही आम्ही उमेदवारी अर्ज भरलेले आहेत आणि आधी तिथं आता लढाई चालू आहे आमची.
नेमकी तुम्ही ही निवडणूक लढवण्याचं काय प्रयोजन आहे, कशासाठी उभा राहिला तुम्ही?
गेले तीस ते पस्तीस वर्ष झालं आज तिथले जे नगरसेवक आहेत, मला सांगा आज त्यांनी काय काम केलं होतं तिथं? सोमवार पेठेत तुम्ही जावा, तुम्ही जाऊन बघा, आज तिथला विकास बघा, तिथल्या लोकांचं बघा, काही काही केलेलं नाही. आणि आम्ही आज निर्णय घेतला, आमच्या लोकांसाठी घेतला, आमच्या कार्यकर्त्यांसाठी घेतला, आमच्या मतदार बंधू भगिनींसाठी घेतला. हा निर्णय अतिशय आमच्यासाठी कठीण निर्णय होता, पण तिथल्या लोकांचा विकास झाला नाही. तिथं कोणतेही आमच्या लोकांना सुविधा मिळाली नाहीत. गटारी योजना असो, रस्ते योजना असो, पाण्याचा प्रश्न असो, प्रत्येक प्रश्न, कितीतरी प्रश्न असे आहेत तिथं तिथं कुठल्याही आपल्या लोकांचं समाधान झालं नाही. त्यामुळे आम्हाला हा कठोर निर्णय घ्यावा लागला आणि आम्ही आमचे दोन्ही उमेदवार तिथं आम्ही उभे केलेत आणि शंभर टक्के आम्हाला निश्चिंत आहे आम्ही की आमचा शंभर टक्के विजय होणारच.
नेमकं तुम्ही हे लढवत असताना कोणत्या पक्षाचे चिन्ह का लढवणार? अपक्ष दोन्ही जागा लढवत आहे.
आम्ही गेले चार वर्ष झाले आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. भारतीय जनता पार्टी प्रवेश केल्यानंतर आम्ही आमचे रणजित दादा त्यांच्याबरोबर आम्ही शेवटपर्यंत प्रामाणिक, आजही आम्ही त्यांच्यासोबत प्रामाणिक आहे. फक्त विषय असा झाला की त्यांनी ह्या पक्षात प्रवेश केल्यामुळं आमचे रणजित दादांनी सांगितलं की तुम्ही दोघे अपक्ष लढा, पण आम्ही रणजित दादा ह्यांना सोडलेलं नाहीये. आम्ही शेवटपर्यंत त्यांच्याबरोबर प्रामाणिक राहणार आहे. जे नगराध्यक्ष पदासाठी आमचे जे उमेदवार असतील ते रणजित दादा, आम्ही त्यांनाच, शमशेर दादांनाच आम्ही मतदान करणार, एवढं शंभर टक्के.
सोमवार पेठ म्हणलं की अनेक बेरोजगारी आहेत त्या ठिकाणी.
काय नेमकं त्याबद्दल सांगाल तुम्ही?
बेरोजगारांचा विषय सगळ्यात महत्वाचा आहे. आज तुम्ही तिथं जाऊन बघा, आज मी तुमच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जावा तिथल्या लोकांना विचारा. आज तरुण पोरं त्यांच्या हाताला काम नाही. आज त्यांच्याकडे टॅलेंट भरपूर आहे, त्यांच्याकडे अभ्यास भरपूर आहे, सगळ्या गोष्टी आहेत, पण त्यांच्याकडे काम नाही. आणि ज्या वेळेस हे पस्तीस वर्ष जे नगरसेवक तिथं भोगलेले, ज्या वेळेस त्यांच्याकडे लोक काम करायला काम द्या म्हणून सांगायला जायचे, आज त्यांना उत्तर काय मिळायचं हे तुम्ही जाऊन विचारा. मी काहीच बोलत नाहीये, पण तुम्ही स्वतः जाऊन तिथं विचारा. ज्यावेळेस लोक तिथं जायचे, आम्हाला कामाची गरज आहे, आम्हाला आमचं घर परपंच कसा चालेल ह्या सगळ्या गोष्टींची गरज आहे असं त्यांना वाटायचं. त्यामुळे ते तिथं प्रस्थापितांपाशी जाऊन पस्तीस वर्षाचे नगरसेवक त्यांनी भोगले, त्यांना विचारायचे आम्हाला काम द्या, त्यांना उत्तर वेगळ्या प्रकारचे मिळायचे. त्यांना कोणतंही तिथं नुसतं आश्वासनावर ठेवायचे आणि काय काम होत नव्हतं आणि काय काम करून दिले नाही त्यांनी.
सोमवार पेठ म्हणलं की दहशतीचं वातावरण असतं असं त्या ठिकाणी ऐकलं जातं, काय नेमकी परिस्थिती आहे?
शंभर टक्के दहशतीचं वातावरण सोमवार पेठेत गेले पस्तीस वर्ष आहे. तुम्ही मला सांगा, दहा वर्ष ते बिनविरोध झालेत. आता ह्या सगळ्या गोष्टी मी सांगावं का तुम्हाला? दहा वर्षात त्यांनी काय काय केलं, दहा वर्षात बिनविरोध केलं, कुणा कुणाला कुठून कुठून उचललं, काय काय केलं, या सगळ्या गोष्टी आम्हाला माहित आहेत. आणि सोमवार पेठेच्या जनतेला माहिती आहे, अख्ख्या फलटणला माहिती आहे. पस्तीस वर्ष त्यांना नगरसेवक म्हणून केलं. आजही लोक तिथं मतदान करताना लोक भेटतात की सोमवार पेठेत आज तुम्ही मला सांगा किती लोक तिथं पलायन झाले. सोमवार पेठेत लोक राही रहिवासी होते, आज त्यांना दमदाटी करून त्यांच्या घरात घुसून मारून ह्या सगळ्या गोष्टी करून आज लोक तिथनं पलायन झाले. आज तुम्ही जावा कुळकीमध्ये जावा, जाधववाडीत जावा, जिंती नाक्यावर जावा, तिथं सगळे लोक तिथं स्थायिक झाले, महादेव माळ्यात तिथं स्थायिक झाले. सोमवारपेठ सोडून घरोघरी सोडून गेले. का तर फक्त ह्यांचं दहशत आहे, ह्यांना कोण नादाला लागणार, ह्या गोष्टीसाठी सगळे ते बाहेर पडलेले आहेत.
सोमवार पेठेमध्ये लक्ष्मी दर्शन ही मोठ्या प्रमाणात घडलं जातं असं म्हणलं जातं, काय नेमकी परिस्थिती आहे?
लक्ष्मी दर्शन ही शंभर टक्के त्यांचं राजकारण जे आता चालू आहे ते पैशाच्या जोरावर चालू आहे. तुम्हाला तुम्ही जे म्हणला ते अतिशय योग्य बोललाय. ह्या गोष्टी चार पाच दिवसा दिवसापूर्वी माझ्या कानावर आलं तर की त्यांनी भरपूर तिथं वाटप चालू केलेलं आहे. मी ह्या माध्यमातून प्रांत मॅडमला फोन सुद्धा केला होता की हा गैरप्रकार जे चाललाय ते थांबवा. मॅडमने मला सहकार्य केलं, मॅडमने तिथं गाड्या पाठवल्या त्या, पण हा गैरप्रकार थांबवला पाहिजे. आणि हा भरपूर प्रमाणात ते पैशाच्या जोरावर आज मला सांगा, ज्या लोकांनी पस्तीस वर्ष त्यांना सत्ता दिली, आज त्यांचेच पैसे परत ते त्या लोकांना वाट वाटतात, तर हा सगळा चुकीचा आहे. पण आमचे मतदार बंधू भगिनी सज्ञ सुज्ञ आहेत, त्यांना माहित आहे, त्यांना जे करायचं ते करणारच. पण शंभर टक्के ह्या वेळेस सत्ता बदल होईल. शंभर टक्के तिथला नगरसेवक देवांना पाटील, नर्मदा किसन पवार पाटील हे होतील, आम्हाला हे पूर्ण खात्री आहे. शंभर टक्के विजय आमचाच राहील.
या ठिकाणावरून सोमवार पेठेतले अनेक लोक सोडून गेले त्या ठिकाणी, त्याचं काय नेमकं कारण आहे?
कारण त्यांचं हेच आहे की त्यांना विरोध करणारे लोक तिथं सोमवारपेठेत थांबले नाही पाहिजे. आज तुम्हाला सांगतो, आम्ही गेले पाच सात सात वर्ष झाले आम्ही त्यांना विरोध केला. आज त्यांचंही आम्हाला त्या सोमवार पेठेतनं बाहेर काढायचा प्रयत्न चालला होता. ह्यांनी उमेदवार सोमवार पेठेतनं ह्यांना मिळलेच नाही पाहिजे, ह्या सोमवार पेठेतनं ह्यांनी बाहेर गेलं पाहिजे आणि परत त्यांचं तीस वर्ष परत आयुष्य सत्ता राहिली पाहिजे, असाच त्यांचा हेतू होता. पण ते त्यांचा हेतू आम्ही हाणून पाडलेला आहे. आम्हाला लोकांसाठी, आमच्या जनतेसाठी आज आमचं जे होईल ते होईल, आम्ही हार जीत जे होईल ते होईल, पण आम्ही झुकणार नाही. ह्या गोष्टीतनं आम्ही समोर शंभर टक्के आम्ही लढायला तयार आहे.
देवीदास पवार यांच्या समोरचे जे उमेदवार आहेत हे स्वतः का उभा राहिले? त्यांनी आपल्या मुलाला पाठीमागे उभा केलं होतं, मात्र आता का उभा केलं नाही?
आता ह्याचं कारण मी तुम्हाला सांगतो. फॉर्म भरताना सोमाशेठ स्वतः, विक्रम, माझे सख्खे दाजी, रणजित ह्या तिघांनी फॉर्म भरला होता. आणि ज्यावेळेस ते रामराजे पक्षाकडे होते, रामराजे गटात होते, त्यावेळेस रामराजेंनी त्यांना दहा वर्षापूर्वीच सोमाशेठ यांना बोलून सांगितलं होतं की तुम्ही आता रिटायरमेंट घ्यायची तुमची वेळ आलेली आहे, तुमच्या मुलाला उभं करा. त्यावेळेस मागच्या दहा वर्षापूर्वी स्वतः विक्रम सोमाशेठ जाधव हे राजकारणात इलेक्शनमध्ये उभं राहिले होते, त्यावेळेस त्यांचा सीट बिनविरोध आलं होतं. पण आत्ता त्यांच्यावर वेळ का आले हा माझा प्रश्न तुम्हाला आहे आणि तिथल्या त्यांना आहे की बाबा तुम्ही मला सांगा, आज तुम्ही तुमच्या पोराला उभं न करता तुम्ही स्वतः का उभं राहिलात? कारण ह्याचं एकच आहे, त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आज त्यांनी पक्षप्रवेश का केला ह्याचंही कारण आज मला त्यांना विचार करायचा आहे की कारण त्यांच्या पायाखालची वाळू सरकलेली, त्यांना माहित आहे मी माझ्या मुलाला जर उभा केला, मी जर पक्षप्रवेश नाही केला तर माझं सीट धोक्यात आहे. ह्या सगळ्या गोष्टीसाठी आज ह्या त्यांनी सगळा प्रकार केलेला आहे.
आता तुमचे जे दोन उमेदवार आहेत, देवाशेठ पवार आणि तुमची आई नर्मदा किसन किसन पवार, यांचं चिन्ह काय असणार आहे? त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाबद्दल काय
आता चिन्हाचा आम्ही अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केल्यामुळे अजून आम्हाला चिन्ह काय अलॉट झालेलं नाहीये. सव्वीस तारखेला आम्हाला चिन्ह अलॉट होईल. सव्वीस तारखेनंतर आमचा प्रचार चालू राहील.
सांगाल? तर चिन्ह तुम्ही ते लोकांपर्यंत पोहोचवणार.
प्रचार हा चिन्ह आम्ही लोकांपर्यंत पोहोचवणार, लोकांना सांगण्यात येईल, आमच्या प्रचार दौऱ्यामधनं लोकांना कळेल आणि आम्ही दोन्ही चिन्ह आम्हाला मिळेल शंभर टक्के आणि आम्ही आमचा प्रचार दौरा चालू करू.
आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराबद्दल
नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आमचे शमशेर सिंह नाईक निंबाळकर आहेत आणि शंभर टक्के मी माझ्या सर्व सोमवार पेठेच्या जनतेना, सर्व कार्यकर्त्यांना, सर्व हा निश्चित त्यांचा चिन्ह भारतीय जनता पार्टी कमळ हा चिन्ह निश्चित आहे.
त्यांचं चिन्ह निश्चित झालेलं आहे.
पण त्यांना भारतीय जनता पार्टीला आमच्या सगळ्या सोमवार पेठेच्या मतदारांना मी विनंती करीन, सगळ्यांना सांगेन की बाबा आपले जे नगराध्यक्ष आहेत शमशेर दादा ह्यांना ह्यांनाच मतदान करायचं.
महिलांसाठी नेमकं काय राबवणार आहे तुम्ही?
आता महिलांसाठी तुम्ही मला अतिशय महत्वाचा प्रश्न विचारला. आता मी तुम्हाला हा मतदार यादी तुमच्या समोर ठेवतो मी. ह्यात तुम्ही बघू शकता पुरुषांचं मतदान आहे चौदाशे साठ, स्त्रियांचं मतदान आहे चौदाशे ऐंशी. आता सोमवार पेठेची जनता व पुजारी कॉलनी असो, रामनगर असो, शिवाजीनगरचा थोडासा भाग असो, ह्यामध्ये महिलांचा खूप मोलाचा वाटा आहे. तर माझ्या महिलांसाठी एकच माझं मत आहे की महिलांनी आज पुढं होऊन जसे आपले झाशी की राणी, बुंदेले बोलो की खूप सुनी कहाणी थी, खूप लढी मर्दानी होतो झाशी की राणी थी, जसे आपल्या झाशी की राणीनी जशा इंग्रजांच्या विरोधात लढा उभा केला तसा आपल्या सोमवारपेठेच्या स्त्रियांनी त्यांनी सुद्धा आज सोमवारपेठेच्या लोकांसाठी सोमवार पेठे त्या प्रस्थित प्रस्थापित नगरसेवकाच्या विरोधात त्यांनी त्यांचा लढा उभा केला पाहिजे, एवढंच माझं मत आहे.
अ, मतदारांसाठी काय आवाहन कराल या ठिकाणी?
मतदारांना मी एवढाच आवाहन करतो की तुम्ही कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. तुम्हाला भूलथापा देत्याल, बरेच काय लोक तुम्हाला आश्वासन देत्याल. तुम्ही मला सांगा, पुजारी कॉलनी रामनगरमध्ये इतके वर्ष पस्तीस वर्ष नगरसेवक आहेत, कधी तिकडे फिरले नाहीत. आज का हो त्यांना वेळ आली तिथं लोकांना जाऊन सांगायचे की तुम्ही या, आमच्याकडे काय अडचण असल्यास आम्ही बघतो म्हणून. पस्तीस वर्षानंतर तुम्ही जागा झाला. आज तिथले लोक रामनगर कॉलनी असो, पुजारी कॉलनी असो, फिरंगाई मंदिर कॉलनी असो, आज त्यांचे मला फोन येतात की पस्तीस वर्षानंतर आज इथं फिरतात का हो आज तुम्ही जागा झाला? आज तुम्हाला लोक दिसले, आज तुम्हाला सगळे मतदार दिसले, आज तुम्हाला वाटलं, आज तुम्ही हात जोडा, तुम्ही त्यांची प्रार्थना करता, तुम्ही हात जोडून त्यांना विनंती करता की आम्हाला मतदान करा म्हणून. पण आता लोक सुज्ञ झालेले आहेत, मतदार सुज्ञ झालेले आहेत. मतदारांना कळतं, लोकांना कळतं कोणाला मतदान करायचं कोणाला नाही करायचं. शंभर टक्के निश्चित हा विजय आमचाच होणार. पस्तीस वर्षाची सत्ता आम्ही हलवल्याशिवाय राहणार नाही. आणि अजून माझ्या मतदारांना अजून एक विनंती आहे की तुम्ही ह्या वेळेसची संधी सोडू नका. आज दिवस तुमचे आहेत, ही संधी गमावू नका. आज जर तुम्ही परत जर त्यांना निवडून दिलं तर परत तुम्ही तीस वर्ष तुम्ही परत माघार जाचाल, परत तीस वर्ष त्यांचे पोरं त्यांचे नातू परत तुमच्यावर राज्य करणार. आता तुम्हाला एकच सांगतो, आता कॅलेंडर बदललेला आहे. राजा का बेटा राजा नहीं होता, राजा का बेटा वही होता है जो हकदार होता है. तुम्ही आता त्यांना पूर्ण पाडण्याची विनंती करतो आणि त्यांना परत सोमवार पेठेत ती फिरकले पाहिजे अशी मी तुम्हाला विनंती करतो. बस एवढंच माझं.
नक्कीच गेली तीस पस्तीस वर्ष ज्या सोमवार पेठेमध्ये पूर्णपणे बिनविरोध उमेदवार निवडले जायचे, मात्र या निवडणुकीमध्ये आता तशी परिस्थिती राहिली नाहीये. त्या ठिकाणी तोडीस तोड उमेदवार या ठिकाणी सोमवार पेठेतील सर्वसाधारण जागेसाठी आणि महिला जागेसाठी या ठिकाणी उभा करण्यात आले आलेले आहेत. आणखीन काय तुमचं म्हणणं आहे या ठिकाणी?
माझं अजून एक मत आहे, माझ्या मतदारांसाठी, माझ्या कार्यकर्त्यांसाठी, सगळ्यांना माझ्याकडून मी एक वचन देतो. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाय पर वचन न जाय. माझा हा वचन आहे, माझ्या देवांना असो, मी असो, माझी आई असो, माझे सगळे जे काय आमच्या जवळचे सगळ्यांना मी एक वचन देतो, तुम्हाला तिथं धक्का लागणार नाही. तुम्ही कुणालाही भिवू नका. तुम्ही बिंदास माझा नंबर घ्या, मला डायरेक्ट कॉन्टॅक्ट करा. मला माझ्या माता भगिनी बंधू सगळे कार्यकर्ते सगळे मतदार सगळ्या सगळ्यांना माझी विनंती, बिंदास्त राहा, भिवू नका. तुम्हाला कोणत्याही पद्धतीने ते तुम्हाला सांगता येईल, तुम्ही ज्यावेळेस मतदान करायला जाताल तिथं आम्ही सीसीटीव्ही कॅमेरा लावलेत, तुम्ही ज्यांना ज्यांना मतदान करता ते आम्हाला दिसतं. असा काही गैरप्रकार होत नाही आणि होऊन देणार नाही. मी तिथं तुमच्या पाठीमागे मी शेवटपर्यंत राहणार आहे. आणि समजा जर आमचे मोठे बंधू किंवा माझी आई जर नगरसेवक झाली, नगरसेविका झाल्या, तर ते नगरसेवक नसतील, ज्या ज्या लोकांनी मतदान केले आमच्यासाठी ते नगरसेवक म्हणून तुम्ही उभा राहणार आहे. तुम्हाला एवढंच मी सांगतो.
नक्कीच फलटण शहरानजीक असलेल्या बारामती रोडवरती सोमवार पेठ या ठिकाणी जो मतदारसंघ आहे त्या ठिकाणी गेल्या तीस पस्तीस वर्ष या ठिकाणी अपक्ष नगर अ, बिनविरोध निवड अ, नगरसेवक निवडले जायचे. मात्र यावेळेस त्याला छेद दिला आहे आणि युवा नेतृत्व प्रसाद शेठ पवार यांच्या माध्यमातून त्यांचे बंधू देवीदास पाटील, त्याचबरोबर त्यांच्या आई अ, नर्मदा किसन पवार या अ, अ, प्रभाग क्रमांक एक ब साठी उभा आहेत आणि प्रभाग क्रमांक एक अ साठी उभा आहेत. प्रामुख्याने जर अ, सोमवार पेठेतील विचार केला तर गेल्या तीस वर्षामध्ये या ठिकाणी दहशत आहे. अनेक लोकांनी सोमवार पेठ सोडून पलायन केले आहे, मात्र यापुढे तसं होऊ देणार नाही. आणि विशेषतः अ, बरोबर सोमवार पेठेतील प्रत्येक नागरिकाला कोणाच्या केसालाही धक्का लावू देणार नसल्याचं प्रसाद शेठ पवार यांनी या ठिकाणी ठामपणे सांगितलेले आहे. कोणीही दहशतीला बळी न पडता या ठिकाणी परिवर्तनामध्ये सहभागी व्हा. त्याचबरोबर जर किसा देव देवीदास पवार आणि नर्मदा पवार हे जर नगर नगरसेवक झाले तर तुम्ही सर्वजणच नगरसेवक असल्यासारखंही अ, या ठिकाणी त्यांनी स्पष्ट केलेले आहे. यामुळे आगामी काळामध्ये आता आठ दिवसामध्ये जे प्रतिस्पर्धी उमेदवार आहेत त्यांच्याकडून काय प्रतिक्रिया येत आहेत हे पाहणं हे अतिशय महत्वाचं ठरणार आहे. आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटण युट्यूब चॅनलसाठी सोमवार पेठ फलटण.